या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझी जाऊची पुण्याई कशी आली उफडाला, माझी जाऊची पुण्याई कशी आली उफडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवराय घडले ही पुण्याई कुणाची? तर त्यांनी सांगितले माझ्या जिजाऊची पुण्य कशी आली हो फळाला आणि तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला. आज आपल्याला लेकरं आपल्या पोटी छत्रपती शिवरायांसारखी जन्माला पाहिजेत महाराज, पण तसे संस्कार देण्याची तयारी आपली नाही. कारण आज आपण आपल्या लेकरांना संस्कार कोणते देतोय? छत्रपती शिवरायांचे संस्कार आणि आपल्या संस्कारामध्ये असलेला फरक काय माता वर्ग ऐका. छत्रपती शिवराय लहानाचे मोठे होत असताना गीता, रामायण, महाभारत, भागवत या सगळ्या गोष्टी ऐकू ऐकू मोठे झाले. आणि आज आपली लेकरं काय ऐकून मोठी होतात? तोंडा पुढं मोबाईल आणि त्याच्यामध्ये आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार. आपली लेकरं आनंदाने म्हणतात, एक दिन इसको चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया, आहा टमाटर बडे मजेदार, वा टमाटर बडे मजेदार. अजून आपली लेकरं काय ऐकू ऐकू मोठे होतात? तोंडा पुढं मोबाईल आणि अजून त्याच्यामध्ये चीन टबाक डमडम. आपल्या लेकरांना जर म्हटलं थोडासा माता माऊल्यांना हा मंत्र द्या, लहानपणापासून आध्यात्मिक मार्गाला आले तर चांगल्या संगतीमध्ये राहतील आणि चांगली स्वतःच्या संस्कृतीचा अभिमान त्यांना राहील. तर माता पिता वर्ग म्हणतात सध्या नको, सध्या त्याचं शाळा शिकण्याचं वय आहे आणि आपले मंत्र दिलेले मंत्र आपण देणार नाही आणि चीन टबाक डमडम म्हणून आपली लेकरं रील बनवतात, आपल्याला त्याच्याशी अडचण नाही. अजून आपली लेकरं काय करतात? आपाचा इशे लय हार्ड आहे, आपाकडं क्रेडिटचं, आपाचं घरात नाही, आपाचा बाहेर लई. वा वा, अभंगाचं प्रथम चरण का ग? कुणालाही माहीत नाही, आपली संस्कृती माहीत नाही, काही माहीत नाही. पण नवीन निघलेल्या नको त्या गोष्टी आपल्या सगळ्या लेकरांना भरपूर प्रमाणात माहिती असतात. आज आपली लेकरं फक्त आलू का चालू बेटा कहा गए त्याच्यामध्ये गुंतून पडलेली आहेत. मग जसे संस्कार तशी लेकरं आपल्या पोटी जन्माला येणार, जसे आपण संस्कार देणार तशीच आपली लेकरं सुद्धा घडणार. विठ्ठल विठ्ठल. आज आपण बघू शकतो प्रत्येक आई प्रत्येक घरामध्ये जवळपास हे दुःख आहे. आजकाल माता पिता वर्ग म्हणतात आजकाल लेकरं चांगली राहिली नाही, आजकाल मुलं बाळं चांगली राहिली नाही, मुलगा मुलगी सुद्धा चांगली राहिली नाही आणि आजकाल लेकरं मायबापाला घरात सुद्धा ठेवना गेली. कारण आजकालच्या लेकरांची दोन ब्रीद वाक्य झाली. आजकालची लेकरं म्हणतात हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो.
हम जाएंगे रामेश्वर काशी और घर में माँ बाप उपाशी. घरच्या मायबापाला उपाशी मारतात आणि बाहेर देवाला जाऊन देवदेव करतात. संतांनी सांगितले, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. मायबाप हेच देवाचं स्वरूप आहे, हे आपल्या संतांनी, आपल्या ग्रंथांनी, आपलं शास्त्र आपल्याला सांगते. आणि आपण आपल्या लेकरांना, आपली लेकरं अशा प्रकारे वागत नाही, म्हणून आपण आज माता पिता वर्ग रडतोय. आज प्रत्येक आईच्या डोळ्यातून अश्रू येतात. काय म्हणून? आज आई वडील म्हणतात, मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
हो माझ्या कुशीतला असूनी तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ.
माझ्या कुशीतला असून तू बाळा, माझ्या जीवाचा झाला तू बाळ.
माझ्या कुशीतला असूनी तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ.
माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा झाला तू बाळ.
मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुने नाही पाणी पाजिले. जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई. जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई. आणली नाही कधी खाया मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. आणली नाही कधी खाया मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली दवाई. तुला पाहून थोडे लाविले रे बाडा रे बाडा, तुने नाही, तुने नाही, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन काढले बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले.